कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला कायवाणी त्याला सांगा जोजे. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उधरिलो गुरुकृपे. श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करे. प्राप्त प्रसंगी प्राप्त समय, मी काही जास्त वेळ घेणार नाही, आहे की नाही? हा, एवढा वेळही नाही. प्राप्त प्रसंगी प्राप्त समय कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग विश्वमाऊली ज्ञानोबाराय यांचा चार चरणाचा सद्गुरु महात्म्य पटवून देणारा सुंदर असा अभंग धनंजय महाराज बडे यांनी घेतला होता, आहे की नाही? आणि तोच अभंग त्या ठिकाणी पुढे चालू ठेवण्याचं काम माझ्यासारख्या पामराकडे आलं. मज पामराय काय थोरपण पायाची वाहन पायेवरी, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, आणि तरी माझ्या दैवा पार नाही दैवयोगाने माझ्या वाट्यावर आलेली सेवा. आज खऱ्या अर्थाने कोंडीराम महाराज बडे यांची पुण्यतिथी उद्या आहे की नाही? उद्या सकाळी फुलाचा कार्यक्रम होणार आहे आणि आज त्या निमित्ताने हा 3 दिवसीय नामयज्ञ सोहळा मोठ्या आनंदाने उत्साहाने आमचे दत्तात्रय महाराज बडे की नाही यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आमंत्रण आणि सर्व साधक मंडळी खऱ्या अर्थाने आज कार्यक्रमानिमित्त उपस्थित तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. मागं सगळी गुणीजन विद्वान कीर्तनकार मंडळी सर्वांच्या चरणावरी मस्तक ठेवतो. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या गायनाचार्य असतील, मृदुंगवादक असतील, पेटी असेल, सर्व श्रोते मंडळी सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि आपल्या कीर्तन सेवेकडे वळतो. आयसियाचा पदर
आयसियाचा पदर,
ऐसियाचा पदर धरा, जेणे देव येईल घरा, ऐसे पदराचे धनी संत साधू ऋषी मुनी. तुम्ही सर्वांनी बडे महाराजांच्या त्या ठिकाणी पदर धरला आणि तुम्ही ह्या ठिकाणी उपस्थित राहिला. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने माऊली सांगतात की श्री गुरु सारिका असता पाठी राखा, सांगणारा कोण आहे? तर त्या ठिकाणी माऊली महाविष्णू ज्ञानोबा आहे. हा, गुरुला एवढं महत्व देतात आहे की नाही?
एक गुरु त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने काय आहे हे जर माऊली आपण पाहिलं तर माऊली साक्षात त्या ठिकाणी माऊली आहे. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, आहे की नाही? महाविष्णूचा अवतार आहे, तरी सुद्धा गुरुला त्या ठिकाणी काय करतात? शरण जातात, आहे की नाही? शरण जातात. सकळ तीर्थे निवृत्तीचे पायी, तेथे बुडी देई माझ्या मना. पहा, सगळी तीर्थ ही गुरुच्या पायाजवळ असतात, किंबहुना गुरुच्या चरणाजवळ असतात, आहे की नाही? मग गुरु त्या ठिकाणी जर पाठीमागे असेल, हा घाबरायची गरज नाही मग, ठीक नाही? जर गुरुचा आशीर्वाद आपल्यावरती असेल हा तर कशाची भीती बाळगायची कारण नाही. पण आपण त्या गुरुला कुठल्या दृष्टीने पाहतो हे महत्वाचं आहे की नाही? गुरुकडे जात असताना महाराजांनी सुंदर सांगितलं, काम, क्रोध, लोभ, दंभ, मत्सर, अहंकार, आहे की नाही? या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या पाहिजे. आणि ह्या गोष्टी जर बाजूला ठेवल्या तरच तुमच्या जीवनामध्ये काय होईल, तर गुरुची पहाट होईल, आहे की नाही? बाबा अहंकार निशिगण दाट,
बाबा अहंकार निशिगण दाट, गुरु वचन फुटले फाट,
वचने फुटली फाट,
माता भक्ती भेटली बळवंत,
माता भक्ती भेटली बळवंत,
तिने मार्ग दाविला चोखट.
हरी राम गोविंद वासुदेवा, हरी राम गोविंद वासुदेवा,
राम गोविंद वासुदेवा, हरी राम गोविंद वासुदेवा. बाबा अहंकार निशिगण दाट,
बाबा अहंकार निशिगण दाट, गुरुवचनी फुटली पहाट.
माता भक्ती भेटली बरवंट, तिने मार्ग दाविला चोखळट गा. पा, मार्ग दाखवणारे सद्गुरू आहे, है की नाही? मार्ग दाखवणारे संत आहे. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते. एक जण मला महाराज हा देव असतो का? असतो, है की नाही? देव आहे का नाही? देव आहे का? हो, देव आहे का? आहे ना. हा, देव आहे, देव आहे. हृदय मंदिरी शोधून पाहिलं पाहिजे, हा तेव्हा दिसेल. हा तसा दिसणार नाही. एक जण मला महाराज देव नाहीच, नास्तिक मंडळी असतात, ठीक नाही? नास्तिक मंडळीला काही तोटा नाही. हा आता तर कलियुग आहे. हा काही काही तर देव मानायला सुद्धा तयार नाही, पण देव दाखवणारे सद्गुरू आहे, है की नाही? हा गुरु दाखवी निज धन, है की नाही? गुरु त्या ठिकाणी दाखवत असतात, पण आपल्याला दिसायला पाहिजे, है की नाही? दाखवत असतात, दिसायला पाहिजे. हा म्हणतात देव नाही, अरे देव आहे. हा देव दिसायची गोष्ट नाही, है की नाही? देव पाहायची गोष्ट नाही, देव अनुभवायची गोष्ट आहे. कशाची गोष्ट आहे?
देव गेले.
हा राहू दे आता. हा विठाला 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 विठाला. देव त्या ठिकाणी अनुभवायची गोष्ट आहे. पहा, एका राजाने एका प्रधानजीला प्रश्न केला, प्रधानजी देव आहे का? हा प्रधानजी ऐक नाही, परमार्थिक होता. प्रधानजी मला देव आहे महाराज, देव आहे. प्रधानजीला राजाने सांगितलं देव आहे ना, मग देव दाखव. आहे म्हटल्यावर दाखवायला पाहिजे. माईक आहे, हा दाखवू शकतो, आहे की नाही? राजाने सांगितलं देव आहे ना, मग देव आम्हाला दाखव. प्रधानजीला प्रश्न पडला, म्हणजे देव आता दाखवायचा कसा, आहे की नाही? दिसला पाहिजे ना. हा दाखवता येत नाही. प्रधानजी चिंतेमध्ये, प्रधानजीला सांगितलं उद्या सकाळी, आहे की नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. दोन प्रश्न विचारले, आहे की नाही? देव आहे का? आहे तर तो मला दाखव आणि देव काय करतो हे मला सांग. आहे की नाही? देव जर आहे तर तो काय करतो आणि देव मला त्या ठिकाणी आहे तर तो मला दिसला पाहिजे, दाखव. जर प्रधानजी देव दाखवला नाही तर उद्या सकाळी तुम्हाला सुळावर द्यावं लागेल. कुठं द्यावं लागेल? सुळावर द्यावं लागेल. प्रधानजी त्या ठिकाणी विचारात पडले आणि विचारात पडल्याच्या नंतर त्या ठिकाणी घरी आले. प्रधानजीचा चेहरा सुकला होता. प्रधानजीला वाटलं काय करावं काय करावं. प्रधानजीचे गुरु होते. प्रधानजी गुरुकडे गेले आणि गुरुला सांगितलं, गुरुराव ऐका ना, माझी एक विनंती आहे. राजाने मला प्रश्न विचारला, देव आहे का? मी म्हटलो आहे. राजाने दुसरा प्रश्न विचारला, देव काय करतो? म्हणजे माझ्याकडे या प्रश्नाचं उत्तर नाही. गुरुवर्य तुम्ही मला सांगा, माझ्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्ही मला सांगितलं तर त्या ठिकाणी माझा मृत्यू काय होईल, टळेल. म्हणजे राजा मला काही करणार नाही. ठीक नाही? तर गुरुने हे वाक्य ऐकलं, ठीक नाही? हा, गुरु त्या ठिकाणी काय प्रेमाचा आगर, हा, सुखाचा सागर, हा, धैर्याचा डोंगर, कदा काळी गुरु कधी डळमळत नसतो. वा गुरुने सांगितलं, बेटा काळजी करू नको, उद्या सकाळी मी तुझ्या बरोबर राजाच्या राजवाड्यात येतो आणि तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो. उद्या सकाळी त्या ठिकाणी प्रधानजी गुरुला घेऊन दरबारामध्ये गेले. दरबारात गेले, आता गुरुची अवस्था काय, दाढी वाढलेली आहे की नाही? हा, भगवी वस्त्र अंगावरती परिधान केलेली, दरबारामध्ये हजर झाले, सभा भरली आणि भरल्याच्या नंतर त्या ठिकाणी विचारलं, प्रधानजी कालच्या प्रश्नाचं उत्तर, देव आहे का? म्हणजे मी सांगणार नाही, माझे गुरुजी माझ्या बरोबर आलेले आहेत, ते तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतील. काय करतील? देतील. पा त्या ठिकाणी राजाने विचारलं, गुरुजी देव आहे का? सांगितलं आहे. म्हणले मग दाखवा. दाखवा म्हटल्याच्या नंतर गुरुजींनी सांगितलं, म्हणले एक काम करा, तुमच्या सेवकाला एक ग्लास दूध आणायला सांगा. काय? एक ग्लास दूध आणायला सांगा. ते दूध त्या ठिकाणी एक ग्लास दूध आणायला सांगितलं. सेवकाने एक ग्लास दूध आणलं आणि आणल्याबरोबर महाराजांच्या हातामध्ये दिलं. महाराजांच्या हातात दूध दिलं. महाराज त्याच्यामध्ये पाहत होते. काय करत होते? डोकून पाहत होते. राजाने विचारलं, काय पाहता? माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. काय पाहता? पाहू नका, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. त्यावेळेस त्या ठिकाणी महाराज म्हणत होते, गुरुजी म्हणत होते, तुमच्या प्रश्नाचं उत्तरच शोधतोय, ऐक नाही राजन, मी केव्हापासून याच्यात पाहतोय, मला एक सांगा, याच्यामध्ये दूध आहे, दुधावरती त्या ठिकाणी साई आलेली आहे, ही साई का आली? कुणी विचारलं?
गुरुजींनी त्या ठिकाणी प्रश्न विचारला, राजाला प्रश्न विचारला, साई का आली? राजाने सांगितलं, अरे काय मूर्ख आहे, दुधामध्ये त्या ठिकाणी तुपाचा अंश आहे म्हणून त्या ठिकाणी साई आली. काय झाली? तुपाचा अंश आहे म्हणून साई आली. राजन तुम्ही येऊन पहा ना, मला त्याच्यामध्ये तूप दिसत का दिसतंय? मला त्याच्यामध्ये तूप दिसत नाही, मला दिसत नाही, तुम्हाला दिसतंय. राजा म्हणला त्याच्यामध्ये आहे. अरे त्याला पहिलं त्या ठिकाणी आंबट करावं लागेल, दही घालावं लागेल त्याचं, आणि दही घातल्याच्या नंतर त्याचं मंथन करावं लागेल.
मंथोनी नवनीता तैसे घे आनंदा, मंथोनी नवनीता तैसे घे आनंदा.
मंथोनी नवनीता तैसे घे आनंदा, मंथोनी नवनीता तैसे घे आनंदा.
मंथोनी नवनीता तैसे घे आनंदा, मंथोनी नवनीता तैसे घे आनंदा.
मंथोनी नवनीता तैसे घे अनंता, मंथोनी नवनीता तैसे घे अनंता.
व्यर्थ कथा सांडी मार्ग,
माया व्यर्थ कथा सांडी मार्ग.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हो, राजाने सांगितलं त्याचं मंथन करावं लागेल, तेव्हा लोणी येईल, मग तूप त्या ठिकाणी काय होईल दिसेल. तसं मग साधूंनी सांगितलं, महाराजांनी सांगितलं, राजन वेडे आहात का? मग त्या ठिकाणी तुम्हाला पहिलं मंथन करावं लागेल. काय माऊली सांगतात, मंथोनी नवनीता तैसे घे अनंता. मंथन केल्याच्या नंतर मग तुम्हाला त्या ठिकाणी देवाचा अनुभव येईल. राजाला त्या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. मिळालं की नाही? पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. दुसरा प्रश्न, हा देव करतो काय? देव करतो काय? राजा महाराजांनी सांगितलं देव काय करतो मला सांगा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं आहे की नाही? तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं. हा, मी कोण आहे?
गुरु झालो ना, प्रश्नाचं उत्तर मिळालं म्हणल्याच्या नंतर गुरु झालो. मग त्या ठिकाणी शिष्याने वरती बसावं आणि गुरुने खाली राहून प्रश्नाचं उत्तर द्यावं. म्हणजे शोभतं का? काय शोभतं का? म्हणजे नाही. मग तुम्ही ह्या ठिकाणी यावं, मी तिथं बसावं आणि मग तुम्ही मला काय करावा, प्रश्न विचारावा. राजा हा सिंहासनावरून खाली उतरला, खाली आला आणि आल्याच्यानंतर गुरुजी त्या ठिकाणी जाऊन बसले आणि सांगितलं, सांगा उत्तर. म्हणजे अजून कळलं नाही.
तुका म्हणे समर्थाच्या मना, तरी होय रंग त्याचा, तरी होय रंग त्याचा, तरी होय रंग त्याचा.
समर्था तुका म्हणे आले समर्थाच्या त्याच्या मनात आलं ना, काही करता येतो वा. प्रधानजी गुरुजीच्या पाया पडला, गुरुजी आज जर तुम्ही नसते तर मी वाचलो नसतो. म्हणून माऊली ज्ञानोबाराय सांगतात, श्री गुरु सारिका आस्था पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. ऐक ना, राजयाशी कांता काय भीक मागे, राजाची बायको काय भीक मागेल का? हा, मागणार नाही बुवा. हा, का मागणार नाही? तर ती राजाची बायको आहे, तिला भीक मागायची गरज पडत नाही का? पडते? हा, भीक मागायची गरज पडत नाही. सद्गुरु जीवनात भेटल्याच्या नंतर पहा, जर अर्धा क्षण जरी संतांची संगत घडली तरी सुद्धा पाप निघून जात. अर्धा क्षण घडे संताची तेने होय शांती महत पापा.
संताचे संगती महत पापा.
पा अख्ख पाप निघून जातं. किती? अर्ध्या क्षणामध्ये एक धीवर शिकार करत होता, पारधी. शिकार करत असताना रोज शिकार करायचा, लोकांना लुटायचा, लुटमार करायचा, लुटमार करून त्या ठिकाणी मिळालेलं द्रव्य घरी न्यायचा. मजा त्याचा प्रपंच चालू. रोज शिकारी करता जायचा. असा रोज त्या ठिकाणी जात असताना एक दिवस शिकारी करता गेला आणि शिकार करण्याकरता गेल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने पाहिलं तर त्याला शिकार मिळाली. शिकार मिळाली नाही, वैतागला. दुपारची वेळ होती, ऊन झालं होतं आणि उन्हामध्ये त्या ठिकाणी लालबुंद झाला. आता काय करावं, शिकार मिळत नाही, कोणी व्यक्ती सुद्धा लुटण्याकरता येत नाही. मग आता काय करावं? त्या ठिकाणी एक तीर्थ होतं, गणेश तीर्थ, त्याच्यामध्ये स्नान केलं. स्नान केल्याबरोबर तीर्थामध्ये स्नान केलं, बाहेर आला, तेवढ्यात मध्ये एक ऋषी दिसले, एक साधू दिसला. साधूकडे पाहिलं आणि पाहिल्याबरोबर त्या ठिकाणी धनुष्याला बाण लावला. आता साधूला बाण मारणार आहे, तेवढ्याच अवकाशामध्ये साधूने तिकून दृष्टी फिरवली. त्याच्या हातातला बाण काय झाला? साधूला पाहिल्या पाहिल्या हातातला बाण खाली पडला. बाण खाली पडला आणि बाण खाली पडल्याच्या नंतर हातपाय कापू लागले. साधूने.
विचारलं, का रे मला मारण्याकरता बाण उगारला परंतु चालवला नाही, म्हणजे काय सांगावं तुम्हाला, पाहिलं आणि पाहिल्याबरोबर त्या ठिकाणी माझे पाय लटलट कापू लागले, हात कापू लागले, हातातला धनुष्य काय झाला, खाली पडला, खाली पडला. म्हणजे तुमच्या पाहिल्याच्या नंतर त्या ठिकाणी मी सगळं देहभान विसरून गेलो. हा, मला कशाचं भान राहिलं नाही. माझी एक विनंती आहे, तुम्ही काहीतरी मला मार्गदर्शन करावं. पहा, सहज बोलणे हित उपदेश करोनी सायास शिकविती. सहज बोलतात व सहज. पहा, जवळ आले आणि जवळ आल्याच्या नंतर त्या ऋषीने, त्या ऋषीचं नाव आहे मुदगल ऋषी, त्या ऋषीने त्या ठिकाणी डोक्यावरती हात ठेवला आणि हात ठेवल्याच्या नंतर त्या ठिकाणी हा त्याला गुरु उपदेश केला. काय केला? उपदेश केला. आणि उपदेश केल्याच्या नंतर त्याला सांगितलं, हा इथंच तप कर. पा पापी धीवर पारधी, हा डोक्यावरती नुसता हात ठेवला. हात ठेवल्याबरोबर त्या ठिकाणी त्याला तपाला बसवला आणि गणेश अक्षराचा मंत्र दिला, गजानन अक्षराचा मंत्र दिला. गणपती बाप्पा जवळ आले ना, ठीक नाही? हा, गणेश अक्षराचा मंत्र दिला. 12,000 वर्ष तपश्चर्या झाली. किती? हा, साधू निघून गेले. 12,000 वर्षाने पुन्हा साधू त्या ठिकाणी आले आणि आल्याबरोबर पाहिलं, अरे आपण या ठिकाणी एका पारध्याला त्या ठिकाणी तपा करता बसवलं होतं, तो आहे की नाही हा पाहून यावं. पाहिलं तर ज्या ठिकाणी वाल्मिकाच्या अंगावरती वारुळ आलं होतं तसं याच्या अंगावरती वारुळ आलं आणि दुही भवयांच्या मधी एक सोंड निर्माण झाली. काय झाली? सोंड निर्माण झाली. हे तपाचं सामर्थ्य आहे बा. आपणा सारखे करीती हा नाही काळवेळ तया लागी.
तात्काळ तया लागी
पा त्या ठिकाणी
तपाचे सामर्थ्य कपिला चिरंजीव कल्प वैकुंठ चिरंजीव कल्प वैकुंठ चिरंजीव कल्प
तपाचं सामर्थ्य एवढं वाढलं आणि त्याला सोंड निर्माण झाली. ते भुसुंडी ऋषी पा तप केलं, पुन्हा त्या ठिकाणी गणेशाच्या नामाचं तप केलं. स्वतः काय झाले? देवरूप झाले. ढाला
विठाला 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 विठाला.
पुंडलिक.
भगवान की जय, महाराज की जय.
कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय वाणी त्याला सांगा तुझी.
त्याला सांगा.
ज्ञानदेव म्हणे
तरलो तरलो
आता उद्धारलो गुरु कृपे. जसा तो धीवर गुरुने उपदेश केला आणि गुरुने उपदेश केल्याच्या नंतर काय झाला? तो तरुण गेला, ऐक नाही? मग आपण त्या ठिकाणी तरुण जाण्याकरता सद्गुरूचे त्या ठिकाणी पाय धरले पाहिजे. गुरु हा संत कुळीचा राजा,
गुरु हा प्राण विसावा माझा,
गुरु विना देव नोहे तुझा पाहता त्रिलोक्या. माग उभी आहे की नाही? त्याच्यामुळे आपलं आटप्त घेतलं पाहिजे.